नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, कंपनी तुपाशी, काम ज्यादा काम ज्यादा. कोरोना काळात केलेल्या कामाचा मोबदला, कोरोना काळात केलेल्या कामाचा मोबदला, आयुष्यमान कार्ड बनवलेल्या कामाचा मोबदला. वक्त की है अब यही पुकार, वक्त की है अब यही पुकार. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा इन्कलाब. मी आरोग्य मित्र छत्रपती संभाजीनगरमध्ये हॉस्पिटल अंतर्गत आमचं योजनेचं काम चालत आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेअंतर्गत आम्ही आरोग्य मित्र म्हणून काम बघत असतो. रुग्णांना कुठल्याही प्रकारचा अडचण हॉस्पिटलमध्ये नको यायला यासाठी आम्ही परिपूर्ण मेहनतीने त्या रुग्णांच्या सोबत जाऊन हॉस्पिटलच्या डॉक्टरांना भेटून, प्रशासनाला भेटून रुग्णाला योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही आरोग्य मित्र करत असतो. पेशंट ॲडमिट झाल्यापासून ते पेशंट डिस्चार्जपर्यंत ही सर्व जबाबदारी आरोग्य मित्रांची असते आणि तेथील रेकॉर्ड मेंटेन करण्याची सुद्धा जबाबदारी आरोग्य मित्रांची असते. तर या आमचा जो आजचा आंदोलनाचा जो पवित्रा आहे हा पगारवाढीचा आणि त्यानुसारच आमचा जे काही अदर भत्ते जे आहेत किंवा लीव्ज आहेत, आमचे ॲप्रॉन, मी स्वतः आता जो ॲप्रॉन घातलेला आहे ॲक्च्युली हा अक्षरशः पूर्ण फाटून जीर्ण झालेला आहे. दोन हजार सतरा साली महात्मा फुले योजनेचं नामकरण झालं, अगोदर राजीव गांधी नाव होतं, तर त्यावेळेसपासून मला जो ॲप्रॉन भेटलेला आहे आजपर्यंत हा ॲप्रॉन बदलण्यात आलेला नाही आहे. हालाकी दोन वेळेस दोन ॲप्रॉन देणे प सगळं बंधनकारक आहे प्रत्येक आरोग्य मित्राला, पण असं आजपर्यंत झालं नाही आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिली सभा, पहिलं आंदोलन झालं होतं मुंबई या ठिकाणी. त्या ठिकाणी टी पी एचे अधिकारी, आमचे सिटू संलग्न जे अध्यक्ष आहेत आमचे कराड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि जे शादचे जे आमचे रमेश चव्हाण साहेब सी ओ होते यांच्या यांच्या अंतर्गत ते एक आंदोलन त्या ठिकाणी आपले मीटिंग घेण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं होतं की इलेक्शनच्या अगोदर आणि आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमच्या ह्या पूर्ण मागण्या पूर्ण होतील, पण कालांतराने तसं घडलं नाही. आचारसंहिताही लागली, इलेक्शनही झालेत, मंत्री महोदय सुद्धा चेंज झालेत, आरोग्य मित्र सुद्धा नवीन, आरोग्यमंत्री सुद्धा नवीन आलेत. तर पुढे चालून आम्ही ज्यावेळेस आमचं सात तारखेला परत आम्ही निवेदन दिले होते आणि सात तारखेला मीटिंग झाली, नवीन सी ओ साहेब त्या ठिकाणी आता जॉईन झाले आहेत, चव्हाण साहेब, त्यांनी सुद्धा समो संबंधित आमचे जे टी पी ए कंपनीज आहेत आणि आमचे जे अध्यक्ष साहेब आहेत, उपाध्यक्ष साहेब आहेत संघटनेचे, यांच्यामार्फत बोलणं झालं त्यांचं. त्यांनी दहा दिवसाचा टाईम वाढून मागितला होता. आमचा वेळ ठरला होता बारा तारखेपासून आम्ही आंदोलन करणार होतो, बेमुदत आमचं आंदोलन चालणार आहे, परंतु त्या ठिकाणी दहा दिवसाचा वेळ मागितल्यामुळे आम्ही त्यांना दहा दिवसाचा वेळ दिला आहे. आमच्या पूर्ण महाराष्ट्रभर आमचं आंदोलन चालू आहे.
अठरा सतरा तारखेपर्यंतच्या दहा दिवसाची मुदत संपलेली आहे. आजपर्यंत आमच्या मागण्यांवरती कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आम्ही नाईलाजाने आज अठरा तारीख उगवली आणि आम्ही आंदोलनाचा हा इशारा दिला आहे. आमचा हा संप जो आहे हा बेमुदत आहे. हॉस्पिटलमध्ये रुग्णांना थोडासा परेशानी होईल, पण आम्ही हॉस्पिटल प्रशासनाला विनंती केलेली आहे, तेथील डॉक्टरांना विनंती केली आहे की रुग्णांना त्रास नको व्हायला, रुग्णांना त्रास नको व्हायला याची तुम्ही काळजी घ्या. कारण की शेवटी रुग्णांशी आमचं जे नातं झालेलं आहे, एक पारिवारिक नातं आमचं रुग्णांशी झालेलं आहे. डायलिसिस पेशंट्स असतात, केमोचे पेशंट असतात, बरेचसे ऑपरेशन्स असतात, तर हे जे डे केअरचे पेशंट असतात, खूप क्रिटिकल पेशंट असतात, कॅन्सरसारखे पेशंट आपले लाभ घेत असतात. यांच्याशी आमचं एवढं घट्ट नातं बनलेलं आहे की आम्हालाही या ठिकाणी बसूनही त्यांची चिंता या ठिकाणी आहे. परंतु प्रश्न हा पोटाचा आहे, आमच्या परिवाराचा आहे. आम्ही गाव खेड्यांमधनं येऊन शहरात स्थायिक झालो आहोत. या ठिकाणी रेंटने आम्ही राहतोय. तर त्या बारा तेरा हजाराच्या पगारामध्ये आमचं घर कसं चालेल? आमचे आई वडील म्हातारे झालेत, ते रोजगार करायचे, आज त्याचा रोजही त्यांचा कम झालेला आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे आणि आमच्या शाज शाजचे सी ओ साहेबांना विनंती आहे की आपण यामध्ये आणि आरोग्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्री साहेबांनी यामध्ये हस्तक्षेप घालून आमच्या आरोग्य मित्रांचा जो काही सम मागण्यांचा जो जी काही पूर्तता आहे आपण लक्ष घालून पूर्ण करावी अशी आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही आज सगळे आरोग्य मित्र जे आहेत उपोषणाला बसले आहे, आंदोलनासाठी बसलेले आहेत. मात्र आज अ, हॉस्पिटलमध्ये बघण्यासाठी मिळते की जे पेशंट आहेत त्यांचे हाल होत आहे, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
सर, खरंच मी या ठिकाणी शोकांतिका व्यक्त करेल. एक रुग्णाशी आमचं जे नातं आहे, मी मगाशीच म्हणालोय, त्या रुग्णाशी आमचं घट्ट नातं बनलेलं आहे. सर, आजही पेशंटांचे कॉल येत आहेत, परंतु आमच्या पोटाचा परिवाराचा प्रश्न असल्यामुळे सर आम्हाला थोडासा पोटाला चिमटा देऊन या ठिकाणी थांबावं लागत आहे. तर सर, आम्ही तशी हॉस्पिटलच्या प्रशासनाशी विनंती केलेली आहे, त्यांना इन्फॉर्म केलेला आहे की रुग्णांना त्रास होऊ नये यासाठी तुम्ही जे काही आपल्या शासनाने ठरवून दिलेला क्रायटेरिया आहे तो फॉलो करावा.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
सर, आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आमचा हा संप बेमुदत असणार आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या वाय बी एन न्यूज या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा आणि हो, बेल आयकॉनवर
जोपर्यंत आमचे अध्यक्ष साहेब आम्हाला फोन करून सांगत नाही किंवा इन्फॉर्म करत नाही की आपला मार्ग आता या ठिकाणी स्टॉप, मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, आपण माघार घ्यावी, तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
आपलं नाव?
क्लिक करायला विसरू नका.
माझं नाव राजेश पारखे, आरोग्य मित्र, छत्रपती संभाजीनगर.